कष्ट करणारा शेतकरी, त्याच्या पशुवर प्रेम करणारा माणूस आणि त्याच्या सेवेसाठी उभं राहिलंय श्री जोतिबा पशुसेवा मेडिकल. होलसेल व रिटेल. रॉयल मॉल शेजारी, कुंभी कासारी फॅक्टरी रोड, सांगरूळ फाटा, Koparde, कोल्हापूर. इथं तुम्हाला मिळणार जनावरांसाठी इंजेक्शन पासून बोलस पर्यंत लिक्विड, सिरप, कॅल्शियम, नायट्रोजन व सिमेन सेवा, AI centre, दर्जेदार मुरघास bags, mineral mixture, dog cat food व ॲक्सेसरीज सुद्धा. जनावरांसाठी लागणारं सर्व काही एकाच ठिकाणी. फक्त औषधं नव्हे, शुद्ध सेवा, शुद्ध निष्ठा. आम्ही शेतकऱ्याच्या वेळेची किंमत ओळखतो, म्हणून देतो जलद व माफक दरात सुविधा. एकदा भेट द्या, कारण आमचं ध्येय फक्त व्यवसाय नाही, सेवा हीच आमची ओळख आहे. श्री जोतिबा पशु सेवा मेडिकल, शेतकऱ्यांचं स्वतःचं मेडिकल. रॉयल मॉल शेजारी, कुंभी कासारी फॅक्टरी रोड, सांगरूळ फाटा, Koparde, कोल्हापूर. संपर्क रोहन अतुल भोई, 8668704418. एकदा अवश्य भेट द्या.